उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्यांविरोधात दरोडा, प्राणघातक हल्ल्याप्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. याविरोधात उबाठा शिवसेनेच्या नेत्यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेत बदनामी करून खंडणी मागणाऱ्या गजू घोडके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करीत निवेदन दिले आहे. तसेच यापूर्वी गजू घोडके विरोधात तक्रार अर्ज देऊन देखील पोलिसांनी कार्यवाही केली नसल्याचा आरोप देखील उबाठाच्या नेत्यांनी केला असून राजकीय हेतूने गुन्हे दाखल केल्याचा आरोप केला गेला आहे. सामाजिक कार्यकर्ते किशोर उर्फ गजू गोपालराव घोडके यांनी काही दिवसांपूर्वी उबाठाचे नेते सुनील बागुल यांच्या विरोधात सोशल मीडियावर बदनामीकारक व्हिडिओ बनवून व्हायरल केले होते. हे बदनामीकारक व्हिडिओ काढून टाकण्यासाठी बागुल यांच्या कार्यकर्त्यांनी घोडके यांना विनंती देखील केली होती. मात्र घोडके यांनी फेसबुकवरून वादग्रस्त व्हिडिओ काढण्यास नकार दिला होता. त्यामुळे संतप्त झालेल्या सुनील बागुल यांच्या कार्यकर्त्यांनी दिनांक 30 जून रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास घोडके यांच्या घरात घुसून घोडके यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी घोडके यांनी भद्रकाली पोलीस ठाण्यात सुनील बागुल यांच्या सांगण्यावरून संशयित Mama Rajwade, सागर देशमुख, अमोल पाटील, लखन दोंदे, लखन झुरड्या, विलास सनसे यांच्यासह इतर 15 ते 20 संशयितांनी आपल्यावर प्राणघातक हल्ला करून घरातील रोख रकमेसह अंगावरील सोन्याची चैन लंपास केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. गुन्हे दाखल झाल्यानंतर उबाठाच्या नेत्यांनी याचा निषेध केला होता. तसेच गजू घोडके बदनामीकारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून प्रतिष्ठित आणि राजकीय नेत्यांकडे खंडणी मागत असल्याबाबत पोलीस प्रशासनाकडे अर्ज देखील केला होता. मात्र त्यावर पोलिसांनी कुठलीही कार्यवाही केली नसल्याचे उबाठा गटाच्या नेत्यांनी सांगितले आहे. यासाठी उबाठा शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख D.G. Suryawanshi, माजी आमदार Vasant Geete, दत्ता गायकवाड, बाळासाहेब कोकणे, मसूद जिलानी, सचिन बांडे, शैलेश सूर्यवंशी, राहुल दराडे यांच्यासह शिवसैनिकांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेत गजू घोडके यांच्या विरोधात कडक कार्यवाही करण्याची मागणी करीत निवेदन दिले आहे.
काहीतरी खाली पोरांच्या आणि त्या घोडके म्हणून यांचे वाद झाले आणि घोडकेचं प्रकरण जर बघितलं, या शहरातील प्रतिष्ठित लोक असतील, व्यावसायिक असतील, राजकीय क्षेत्रातील लोकांना तो फेसबुक लाईव्ह करून ब्लॅकमेल करणं, पैसे मागणं आणि मग त्यांचे मारामारी झाली असेल. परंतु काल म्हणजे परवा मारामारी झाली आणि काल 3 नंतर असं काय झालं की त्याने आदरणीय आमचे उपनेते सुनीलभाऊ बागुल यांच्यावरती गुन्हा, आमचे महानगर प्रमुख त्यांच्यावरती गुन्हा आणि अन्य लोक, आणि म्हणून हे कुठेतरी ज्या पद्धतीने मराठी माणूस मागे आता एकवटला आणि हिंदी सक्तीचा विषय असेल, हे सर्व बघून विरोधकांनी हे षडयंत्र रचून मुद्दाम आम्हाला त्रास द्यायचा किंवा एखाद्या व्यक्तीला टार्गेट करायचं म्हणून गुन्हा दाखल झाला. आणि त्याच्यासाठी आदरणीय आमचे वसंतभाऊ गीतेजी, दत्ताजी नाना, शंभू बागुल आणि सर्वच पदाधिकारी आम्ही आलेलो आहोत. आणि साहेबांना फॅक्ट सांगितले की तुम्ही क्रॉस चौकशी करा. त्याच्या 2 दिवस आधी बाळासाहेब पाठक आणि सुनीलभाऊंनी अर्ज दिलाय पोलीस कमिशनर की हा खंडणी मागतोय, तर पोलिसांनी तेव्हाच काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे होता आणि मग त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करावे असं सविस्तर आदरणीय वसंत भाऊ आणि नानांनी सांगितले. आम्ही सर्वांनी सांगितले.
पोलीस आयुक्तांचं नेमकं काय म्हणणं झालं? हे जे तुम्ही जे सांगितल्यानंतर त्यांनी काय रिस्पॉन्स दिला त्याला?
नाही, गुन्हा तर दाखल झाला आहे आणि त्यांना सांगितलं की 100% याची शहानिशा होईल आणि जे काही आहे सत्य ते पुढे येईल आणि मदत करतील ते, कारण सुनील भाऊ काय मारायला जाणार आहे का रॉबरी करायला पटेल तरी का
गंभीर गुन्हे त्याच्यामध्ये दाखल केले, मारहाण, दरोडा वगैरे.
नाही नाही, काय पोलिसांचा सुद्धा दबाव आहे सरकारचा, सर्वीकडेच आहे, अनेक वर्षापासून बघताय, चुकीच्या मार्गाने सर्व सुरू आहे.
तुम्हाला काय म्हणायचं, राजकीय हेतूतून हे झालं?
100% राजकारण. मग परवाच रात्री त्याने पोलीस स्टेशनला जायला पाहिजे होतं, पोलिसांनी त्याच्याकडे समजा 17-18 तास उलटून जातात, 12-15 तास, काळबेर आहे याच्यात.
जर समजा यात व्यवस्थित चौकशी केली नाही तर आपण काय आंदोलन किंवा या
नाही, बघू ना आता, पोलीस आम्हाला सहकार्य करतील, आता बोलणं उचित.